नमस्कार, Shalini's Quick Recipe आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी बनवलेला आहे गाजराचा हलवा. या सीझनमध्ये गाजर खूप मिळतात, तर असे हिवाळ्यामध्ये गाजर आपल्याला जास्त उपलब्ध असतात, त्यामुळे आपण गाजराचा हलवा आज करून पाहिला आहे आणि तुम्हाला मी बनवून दाखवलेला आहे. तर हा गाजराचा हलवा खूप छान झाला होता आणि आपण आता याला सजवायचं आहे. तर हे बघा, मी ड्रायफ्रूट टाकून आता ते सजवत आहे त्याला. तर असा हा गाजराचा हलवा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तर तुम्ही करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर या सीझनमधले हे गाजर असतात, तर तुम्ही करून बघत चला. तर आपण हा आता असा गाजराचा हलवा पूर्ण ड्रायफ्रूटनी सजवणार आहोत. तर बघा हा किती छान दिसत आहे आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे आपला गाजराचा हलवा. तर असा हा गाजराचा हलवा आता मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे दोन गाजर घेतलेले आहे. तर या गाजराला धुवून स्वच्छ करून पुसून घेतलेला आहे. तर यावरची साल आता आपण काढून घेणार आहोत. तर ही जी पातळ पातळ साल आहे याच्यावर, हे पूर्ण शिलणीच्या साहाय्याने आपण शिलून टाकायची पूर्ण आणि हे साल पूर्ण काढून टाकायची आणि गाजर स्वच्छ करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि हे बघा, पूर्ण साल आता आपण काढून घेतली आहे. तशीच ही दुसऱ्या गाजराची सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर हे बघा, मी दोन्ही गाजर छान स्वच्छ करून घेतलेले आहे. तर आता ही किसणी आहे, या किसणीच्या साहाय्याने मी किसून घेणार आहे. तर हे बघा, पूर्ण असं गाजर घ्यायचं आणि मी असं उभं धरलं आहे, तर त्यामुळे पूर्ण भाग किसला जातो, नाही तर इकडचा भाग थोडा किसला जात नाही आणि तो मग त्याच्या असे तुकडे पडतात. तर त्याच्यासाठी आपण गाजर हे सरळ धरा आणि किसा, म्हणजे सारखा किस पडेल आणि गाजर पण वाया जाणार नाही. तर हे बघा, हे असं जर किसलं तर पूर्णच गाजर किसले जाईल आपलं. तर असं गाजर पूर्ण मी किसून घेणार आहे. आणि हे बघा, पूर्ण किस किती छान पडत आहे आता. आणि जाड्याने पाडला तरी तुम्ही चांगला किस पडतो तुमचा. तर छान लांब लांब असा किस पाडून घेतलेला आहे आपण. आणि हे दोन्ही गाजर आता चांगले शिलून घेतलेले आहे मी. तर हे बघा, किसल्यानंतर किती छान मोठा किस आपला झालेला आहे. तर हा किस आता आपण गॅसकडे जाणार आहोत आणि एक पॅन ठेवला आहे मी. तर हे पॅन थोडं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आता तुम्ही तुपात करत असेल तर तूप टाका, डालडा असेल वनस्पती तर तो टाका, नाहीतर मग तेलातसुद्धा करू शकता. तर मी आता थोडं तूप आणि डालडा वापरून केलं आहे. तर हे साजूक तूप आहे. तर तूप टाकलं होतं पहिले मी आणि पूर्ण पॅनला असं तूप लावून घेतलं पूर्ण फिरवून आणि मग त्यानंतर यामध्ये किस टाकून छान भाजून घेतलेला होता. तर हे बघा, हे तूप टाकून घेतलं आहे मी आता आणि हे आता किस टाकून घेते यामध्ये. तर यामध्ये आता हा पूर्ण किस टाकल्यानंतर छान त्याला पूर्ण बारीक होतपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे पूर्ण. तर असा हा किस आता मी यामध्ये टाकून घेणार आहे पॅनमध्ये. तर हे बघा, पॅनमध्ये टाकलेला आहे आणि आता हा याला पलटवत जायचा आहे याला किसाला आणि खालचा वर वरचा खाली करत जायचा आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्ण छान फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आणि गॅस हा मीडियम साईजवर ठेवायचा आणि पूर्ण किस छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर यामधला कच्चेपणा आहे तो पूर्ण निघाला पाहिजे. तर असा हा किस पूर्ण छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी आता आपण याला वर खाली करायचं. आणि हे बघा, आता मी यामध्ये हा वनस्पती डालडा आहे तो टाकून घेणार आहे, कारण का तेवढ्या तुपाने आपलं किस भाजला जात नव्हता म्हणून. तर असे जे मी आता हे वनस्पती डालडा आहे तो निदान आपला वाटीभर असेल तर तो तेवढा टाकून घेतला आणि पूर्ण छान किस आता मी पूर्ण परतून घेणार आहे यामध्ये. तर हे बघा, आणि आता हा डालडा जो आहे तो थंड आहे, तो आपण खाली किसाच्या खाली टाकायचा. गॅस चालू असल्यामुळे गरम आचेमुळे तो वितळून जाईल चांगला आणि पूर्ण किसाला तो लागेल. तर असं करून आपण हे पूर्ण किस आता छान फिरवत चालायचा आहे आपल्याला, चांगल्या तऱ्हेने परतून घ्यायचा आहे आपल्याला तो किस. आणि पूर्ण यामधला जो आता हा किस आहे तो कच्चा आहे, त्यामुळे आपल्याला जास्त दिसत आहे. आणि जेव्हा हा पूर्ण शिजण्याच्या स्टेजवर येईल तेव्हा तो आपला अर्धा होईल. तर हे बघा, आता 5 ते 10 मिनटं मी याला चांगला सारखा परतवत आहे. तर हा परतून परतून पूर्ण आता शिजण्याच्या स्टेजवर आलेला आहे. तर याला चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, खालून वर वरून खाली असं करून चमच्याच्या साहाय्याने पूर्ण आपण फिरवून घ्यायचं. आणि ह्या किस एकदम छान भाजल्या गेल्या पाहिजे तरच आपला हलवा छान लागतो खायला, नाहीतर तो कच्चासर लागतो. तर त्यासाठी आपण सारखं फिरवत राहायचं आहे आपल्याला, जळलासुद्धा नाही पाहिजे. तर हा पूर्ण किस आता छान फिरवणं झालेला आहे आपला. तर हे बघा, अर्ध्यापेक्षा जास्त चांगला शिजत आलेला आहे आपला किस, बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काही कॉमेंट असेल तर ते पण कॉमेंट बॉक्समध्ये लिहित चला. हे बघा, आपल्या परतून झालेला आहे छान. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. तर 2 वाटे मी साखर टाकून घेतली होती यामध्ये. तर कोणाला जर जास्त गोड लागत असेल तर त्यांनी कमी साखर टाकली तरी चालेल आणि गोड जर वाटत असेल तर जास्त साखर टाकू शकता. तर असंही मी साखरेचं प्रमाण घेतले आहे यामध्ये. तर आता ह्या किस पूर्ण चांगला पलटून घ्यायचा आहे आपल्याला आणि साखर पूर्ण चांगली विरघळली पाहिजे यामध्ये. तर हे बघा, साखर विरघळत आहे यामध्ये आणि ह्या किस असा पूर्ण आपला थोडासा पातळ झालेला आपल्याला दिसून येईल. तर आता मी यामध्ये दूध टाकणार आहे. तर 2 वाट्या दूध घेतलं होतं, ते टाकून घेतलं मी अंदाजे 2 वाट्या. तर दूध जास्त टाकलं तरी तुम्ही चालेल, कारण का पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला हे पूर्ण मिश्रण. तर आता जे साखर टाकली होती आणि दूध टाकलं त्यामुळे याला चांगलं पाणी सुटेल आणि हे पूर्ण मिश्रण असं पातळ होऊन जाईल. तर हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी झाकून ठेवलं होतं आणि 10 मिनिटानंतर हे बघा, 10 मिनटं झाकून ठेवलं. त्यानंतर बघा, हे मिश्रण पूर्ण असं पातळ झालेलं आहे. तर साखरेचा पाक जो आहे तो होण्यासाठी वेळ लागतो आणि दूध टाकल्यामुळे एकदम पातळ झालं ते. तर आता हे चांगलं दुधामध्ये आणि साखरेमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हा किस. तर यासाठी आता हा मोकळा झाला पाहिजे म्हणून आपण अजून एकदा आता याला पूर्ण झाकून ठेवू आणि जोपर्यंत यामधलं पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, आता बऱ्यापैकी पहिल्यापैकी यामधलं हे जे पाणी आहे ते सगळं आटलेलं आहे आणि आता अजून थोडं राहिलेलं आहे. तर ते थोडंसं कोरडं होण्यासाठी आता आपल्याला अजून याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पूर्ण पाणी यामधलं आता थोडंसं उघडं शिजवून घ्यावं आपण, तर म्हणून हे मी झाकलेलं नाही आहे. तर आता असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, ते पूर्ण पाणी जेणेकरून आटून जाईल आणि हा किस जो आहे मोकळा होईल. तर हे बघा बऱ्यापैकी आटलेला आहे पूर्ण आणि किस हा हे बघा पलटवल्यानंतर कसा दिसत आहे. तर या स्टेजवर आता मी इथं यामध्ये आता ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आपल्याला. तर यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता होता तो टाकून घेतला आहे. तर हे असं टाकून घेतल्यानंतर अजून एकदा फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण फिरवणं झाल्यानंतर यामध्ये गॅस बंद केला नव्हता मी, चालूच आहे. तर हे बघा पाणी पूर्ण आटलं यामधलं आणि साखरेचं जे पाणी झालं होतं दुधामुळे ते पण पूर्ण चांगलं आटून गेलं आहे. आणि हा आपला जो हलवा आहे तो खाण्यासाठी खूप छान लागतो दूध टाकल्यामुळे आणि दुधानशी याची आपल्याला चव लागेल. तर हा असा हलवा आता आपला बघा पूर्ण असा कोरडा झालेला आहे. हे बघा पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे याला. आणि हे बघा असा घट्ट झालेला आहे मिश्रण सगळं, हे पूर्ण मिश्रण असं घट्ट झालेलं आहे, बघू शकता. आता मी गॅस बंद केला आणि हे मिश्रण आता खाण्यासाठी आपल्याला हा हलवा तयार झालेला आहे. तर हा मी एका वाटीत काढून घेते आहे आता. हे बघा पूर्ण हा मी हलवा जवळून दाखवते तुम्हाला किती छान झालेला आहे आणि याचा कलर पण किती सुंदर आलेला आहे. तर असा वाटीत काढून घेतला मी आणि एका प्लेटमध्ये आता याला असा टाकून घेणार आहे. आणि आपल्याला याला आता सजवायचं आहे, तर त्यासाठी मी काजू घेतलेले होते, काजूचे तुकडे केले आणि बदामचे पण तुकडे केले होते आणि ते यावर लावून घेणार आहोत आपण पूर्ण असे पूर्ण लावून घ्यायचे आहे. आणि हा गाजराचा हलवा तुम्हाला खाण्यासाठी आता तयार झालेला आहे. तर असाच तुम्ही करून बघा आणि Shalini's Quick Recipeला जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच मी सोप्या सोपी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि हे बघा आता आपला हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही असाच करून बघा, खाऊन बघा आणि कॉमेंट बॉक्समध्ये सांगा कसा झाला ते. आणि हे बघा आपला गाजराचा हलवा किती छान दिसत आहे, बघू शकता जवळून तुम्ही. छान शिजला पण आहे आणि एकदम चांगला झाला होता चवीला. तर असा करून बघा. धन्यवाद.